बहुजन हिताय संघ प्रबुद्ध प्रेरणा विहार, बहुजन हिताय सार्वजनिक ग्रंथालय व वाचनालय, बहुजन हिताय महिला संघ, सम्यक संकल्प ज्येष्ठ नागरिक संघ विद्यानगर पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस प्रबुद्ध प्रेरणा विहाराच्या प्रांगणात संघाचे अध्यक्ष अशोक रामचंद्र अवचरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच नवचैतन्य हास्य क्लबचे माने कुटुंबीय, फुलारे व ग्रंथालयाचे सभासद यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. स्थानिक कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अलका गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुजाता बाराते यांनी केले.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या सं- संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.